समर्थ सेवाभावी संस्थेच्या वतीने पळून जाण्यापूर्वी या अभियानाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी आमदार doctor Kiran Lahamte, Mahale sir, D K Gorde, Heramb Kulkarni, गट शिक्षणाधिकारी कुमावत साहेब, जादूगार पी बी हांडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे आयोजकांनी मेहनत घेऊन आई वडील गमावलेली व एकल पालक असलेल्या गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच संस्थेच्या वतीने पत्रकार श्रीनिवास रेणुकादास यांनी प्रास्ताविक केले. यात अकोले तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना पहिलीपासून दहावीपर्यंत शैक्षणिक दत्तक घेण्याचा मानस त्यांनी बोलून दाखवला. तसेच आठवी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना पळून जाण्यापूर्वी ते का अनुचित आहे याविषयी शालेय स्तरावर जाऊन मार्गदर्शन करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. त्यासाठी स्वयंस्फूर्तीने टीम तयार असल्याचे सांगत टीमचा नामोल्लेख करून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार आबासाहेब मंडलिक, प्रशांत संपतराव देशमुख, अमोल पवार, भाऊसाहेब चासकर, अल्ताफ शेख, मयूर भालेराव, प्रदीप कदम, आकाश भालेराव यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच पळून जाण्यापूर्वी या अभियानांतर्गत समुपदेशन केंद्र सुरू करण्यात येणार असून अजूनही काही सामाजिक समस्यांवर प्रबोधन करण्याचे आवाहन प्रमुख वक्त्यांनी सांगितले. या प्रसंगी आमदार डॉक्टर किरण लहामटे, गटशिक्षणाधिकारी Kumawat, Heramb Kulkarni, D K Gorde, Mahale sir आदींचे मार्गदर्शनपर भाषणे झाली. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी तालुक्यातील काही पालकांचे आलेले कटू अनुभव या विषयाला अनुसरून कथन केले. तथापि याचबरोबर व्यसनमुक्ती abhiyan राबवण्याची सूचना आयोजकांना केली. हेरंब कुलकर्णी यांनी रेणुकादास श्रीनिवास यांचे कौतुक करत त्यांच्या कार्याचा गौरव केला. डी के गोर्डे यांनी पळून जाऊन लग्न केलेल्या मुलामुलींचे विदारक वास्तवदर्शी अनुभव सांगितले. तर सर्वच प्रमुख पाहुण्यांनी या अभियानात सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली. कार्यक्रम कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश खरबस यांनी केले तर स्वागत घनश्याम माने यांनी केले. प्रास्ताविक श्रीनिवास रेणुकादास यांनी केले. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पत्रकार श्रीनिवास रेणुकादास यांच्यासह त्यांच्या सर्व टीमने विशेष मेहनत घेतली. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.
या ठिकाणी त्यांचं पहिला प्रथमतः त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आणखीन एक आपण एक नवीन उपक्रम म्हणता येणार नाही, गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही अकोले तालुक्यामध्ये हा एक छोटासा उपक्रम सुरू केला होता. आम्ही काही मित्र या ठिकाणी एकत्र आलो आणि की अकोले तालुक्यातले जे काही अको अकोले शहरातले जे काही अगस्त्य विद्यालय असेल, मॉडर्न हायस्कूल असेल, ज्ञानवर्धिनी शाळा, जिल्हा परिषदेची अकोल्याची शाळा आणि शाहूनगरची शाळा, ह्या शाळांमध्ये आम्ही एक सर्वे केला शिक्षकांच्या मदतीनं, त्या मुख्याध्यापकांच्या मदतीनं, की त्या ठिकाणी शाळांमध्ये असणारे जे काही एकल महिलांचे जे मुलं आहेत त्याच्यामध्ये ज्यांना आई नाहीये किंवा ज्यांना वडील नाही किंवा काहींना आई आणि वडील दोन्ही पण नाही आहेत, किंवा काही ठिकाणी असं पण दिसलंय की त्यांचे आई वडील परागंदा झालेत, कोणतरी आजी सांभाळते, मामा सांभाळते. त्यानंतर काहीचे आई वडील जे आहेत ते गतिमंद आहेत, काहीचे आई वडील अपंग आहेत. असे जे काही सगळे पालक जे होते तर ह्या पालकांची जी काही मुलं आहेत, जी गरीब मुलं आहेत, जी गरजू मुलं आहेत, जी खऱ्या अर्थानं शिक्षण या ठिकाणी घेत आहेत, त्यांना एक कुठेतरी आधार मिळावा, त्या ठिकाणी एक दिलासा मिळावा या उद्देशानं आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून हे काम या ठिकाणी छोट्या प्रमाणात सुरू केलं होतं. पूर्वी पाच मुलं, नंतर पाच, नंतर दहा असं करत, परंतु ह्या वर्षी काही मंडळी या ठिकाणी पुढे आले आणि त्यांनी सांगितलं की श्रीनिवास, तुम्ही ही सगळी मुलं घ्या आणि यांना आपल्याला यांचं शैक्षणिक पालकत्व आपल्याला स्वीकारायचं आहे. मग जर पहिलीला मुलगा जर याच्यातला जर असेल तर त्याचं दहावीपर्यंतचं पालकत्व आम्ही सर्वजण या ठिकाणी या ठिकाणी स्वीकारत आहोत. त्याचबरोबर त्या ठिकाणी जर पाचवीला मुलगा असेल तर दहावीपर्यंत सुद्धा पालकत्व आपण या ठिकाणी घेत आहोत. मग त्याच्यामध्ये त्याला लागणारं शैक्षणिक साहित्य असेल, त्याची परीक्षेची फी असेल, त्याला येण्या जाण्याचं समजा रिक्षा असेल तर त्याची सुद्धा फी आपण या ठिकाणी त्या ठिकाणी पेड करणार आहोत. असे एकूणच सगळं शैक्षणिक पालकत्व एकशे पंचवीस मुलांचं या ठिकाणी आज आपण या ठिकाणी घेतलं आहे आणि ही ठिकाणी या ठिकाणी ही मोहीम या ठिकाणी आजपासून आपण या ठिकाणी सुरू केली आहे. ह्या मोहिमेमध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी यावर्षी मोलाचं योगदान या ठिकाणी दिलं त्यामध्ये आदरणीय आपले या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत डी के गोरडे सर यांनी या ठिकाणी हे पालकत्व या ठिकाणी घेतले आणि मगाशीच ते मला म्हटले की श्रीनिवास, ह्या सगळ्याला येणार जो काय खर्च आहे ती पन्नास टक्के जबाबदारी मी घेतो आणि या ठिकाणी हे करतो. असे पुढे येऊन त्या ठिकाणी मला मगाशीच त्यांनी सांगितलं की श्रीनिवास, याची पन्नास टक्के जबाबदारी माझी असेल आणि पन्नास टक्के मग आपण इतर ठिकाणाहून करू. त्यानंतर दुसरे जे काही याच्यातले सहभाग नोंदवणारे जे आहेत तर त्यामध्ये पुण्याचे जे उद्योजक आहेत आपले भोळेवाडीचे माणिक लक्ष्मण देशमुख हे सुद्धा यांनी या ठिकाणी आपले योगदान या ठिकाणी या कामासाठी दिले. त्याचबरोबर दुसरे जे या ठिकाणी योगदान देणारे जे व्यक्ती आहेत त्याच्यामध्ये आपल्या इथलीच अकोल्यातली एक चित्रपट निर्माती आहे अश्विनी दरेकर म्हणून, तिने सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी आपलं योगदान या ठिकाणी दिलंय. त्याचबरोबर आणखी एक या ठिकाणी योगदान देण्यामध्ये आपल्या तालुक्याचे जे पी आय आहेत मनोज मोहन बोरसे यांनी ठिकाणी या ठिकाणी या याच्यामध्ये योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं या सर्वांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या सर्वांसाठी आपण एक जोरदार टाळ्या या ठिकाणी होऊ जाऊ द्यात.
Daily न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.